नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनो, आपल्याकडे दोन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पावसाळी व उन्हाळी कांदा बियाणे प्लॉट लागवड झालेली होती आणि कांदा बियाणे प्लॉट तयार झालेले आहेत. आपल्याकडे चार प्रकारचे कांदा बियाणे प्लॉट होते. पावसाळी एलोरा, चायना किंग आणि नाशिक रेड व उन्हाळी प्रशांत पुन्हा फुरसंगी व ज्यांना कुणालाही खात्रीशीर कांदा बियाणे पाहिजे असेल त्यांनी एक वेळेस आपले कांदा बियाणे वापरून बघावे. आपण दरवर्षीच कांदा बियाणे महाराष्ट्रामध्ये किंवा ऑल इंडियामध्ये पोच करत असतो. एक वेळेस आमचे कांदा बियाण्याचे सॅम्पलसुद्धा वापरून बघितले तरी काही अडचण नाही. तुम्हाला तुम्हाला नक्कीच अनुभव मिळाल्याशिवाय राहणार नाही. मीही तुमच्यावाणी एक शेतकरी आहे आणि मला एक तुमचा एक संधीचा फायदा द्यावा. खात्रीशीर कांदा बियाणे एक वेळेस अवश्य कॉल करावी. आपण बघू शकता कांदा बियाणे प्लॉट. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद बावीस बावन्न बारा पंच्याहत्तर, राहणार नांदगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. खात्रीशीर कांदा बियाणे भेटेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.